नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान राज्याच्या राजकारणात नवा ट्विस्ट आला आहे. कारण वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी थेट मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांच्यासोबत नवी आघाडी केली आहे. प्रकाश आंबेडकर यांनी नुकतीच मनोज जरांगे यांची भेट घेतली आहे. या भेटीनंतर प्रकाश आंबेडकर यांनी आज पत्रकार परिषद घेऊन नव्या आघाडीची घोषणा केली आहे. दुसरीकडे प्रकाश आंबेडकरांनी जरांगेंसोबत आघाडी केल्यानं ते महाविकास आघाडीतून बाहेर पडत असल्याच्या शक्यतांवर शिक्कामोर्तब झाला आहे. दरम्यान वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या नागपुरातील उमेदवाराला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे. वंचित बहुजन आघाडी सांगलीतून प्रकाश शेंडगे यांना नागपुरात वंचित काँग्रेसचे उमेदवार विकास ठाकरेंना जाहीर पाठिंबा देणार असल्याची घोषणा प्रकाश आंबेडकरांनी केली आहे. तसेच राज्यातील 7 जागांसाठी उमेदवारांची घोषणा केली आहे. तर रामटेकमधील उमेदवाराचा निर्णय आज संध्याकाळपर्यंत होईल अशी माहिती प्रकाश आंबेडकरांनी दिली आहे. एवढंच नाही तर प्रकाश आंबेडकरांनी एकूण 7 जागांवर आपले उमेदवार जाहीर केले आहेत. यामध्ये प्रामुख्यानं अकोला, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, बुलढाणा, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम या मतदारसंघांचा समावेश आहे. तसेच मनोज जरांगे त्यांच्या उमेदवारांबाबत 30 मार्चनंतर निर्णय घेतील असेही आंबेडकरांनी सांगितलं आहे. दरम्यान वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर बोलताना म्हणाले की, नुकतंच राज्य कार्यकारिणीची बैठक झाली, त्यात काही निर्णय झालेत. मी मनोज जरांगे पाटील यांना भेटलो, विस्ताराने बोलणे झाले. त्यात ओबीसी सोबत आघाडीचा निर्णय घेतला गेला. मुस्लिम जैन समाजाला उमेदवारी देण्याचा निर्णय झाला. जास्तीत जास्त उमेदवारी गरीब वर्गातील असतील. पहिल्या टप्प्यातील उमेदवारांना जरांगेंचं समर्थन असेल. ते त्यांची अंतिम भूमिका 30 तारखेला घेतील. जरांगे यांनी 30 तारखेपर्यंत थांबायची विनंती केली. त्यांची विनंती मान्य केली. जरांगे आणि मी दोघे मिळून लढणार आहोत. सर्वसामान्य लोकांना परिवर्तन हवं आहे. नवी आघाडी करताना आमच्यावर टीका होईल, आरोप होतील. शेती, किमान आधारभूत मूल्य, कृषी आधारित उद्योग हे मुद्दे घेऊन लोकांमध्ये जाऊ. जरांगे पाटलांसोबतची नवी मैत्री हे सामाजिक गठबंधन आहे. लोक हे स्वीकारतील. ओबीसींना आतापर्यंत खूप कमी वाटा मिळाला आहे. ओबीसी भटके विमुक्तांना अधिकाधिक उमेदवारी देणार. भाजपने मुस्लिमांना वेगळं पाडण्याचे जे राजकारण सुरू केलं त्याला उत्तर म्हणून मुस्लिम उमेदवार देणार. जैनांनाही प्रतिनिधित्व देणार, असे देखील प्रकाश आंबेडकर म्हणाले आहेत. हे राजकारणातील नवी वाटचाल आहे. या वाटचालीला समूह पाठिंबा देईल. राजकारण आणि निवडणुकीत प्रचंड पैशांचा वापर यामुळे निवडून आलेल्याची बांधिलकी मतदारांसोबत न राहता डोनेशन देणाऱ्यांसोबत राहते. यामुळे कार्यकर्त्यांनी स्वतःच्या खर्चाने प्रचार करावा. कमीत कमी पैशात उमेदवारांनी निवडणूक लढवावी हा प्रयत्न, असे देखील प्रकाश आंबेडकर म्हणाले आहेत. दरम्यान वंचितची पहिली उमेदवारी जाहीर झाली आहे. भंडारा गोंदिया संजय केवट, गडचिरोली हितेश पांडुरंग मडावी, चंद्रपूर राजेश बेले, बुलढाणा वसंतराव मगर, अकोला प्रकाश आंबेडकर, अमरावती प्राजक्ता पिल्लेवान, वर्धा राजेंद्र साळुंके, यवतमाळ वाशिम खेमसिंह पवार.